सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Nashik road येथील मुक्तिधाम मंदिरात गेल्या वर्षभरापासून कर्मचारी व ट्रस्टी मोहन चव्हाण यांच्यात अनेक वेळा वाद झाला असून आता विकोपाला गेल्याने मुक्तिधाम मंदिरात चाललेला वाद हा चव्हाट्यावर आलाय. मुक्तिधाम मंदिरातील पुजारी, व्यवस्थापक, स्वच्छता कर्मचारी आदी कर्मचाऱ्यांनी ट्रस्टी मोहन चव्हाण यांच्या विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात वेळोवेळी तक्रार दिली आहे. मंदिरात पुजारी कृष्णानंद मिश्रा यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा मोबाईलमध्ये कैद झालाय. तर मंदिराचे व्यवस्थापक राजू कुलकर्णी यांनी सांगितले की ट्रस्टी मोहन चव्हाण हे मंदिरातील दानपेटी असो किंवा भक्त निवास गृह अशा ठिकाणी नागरिकांचा जमा होणारा पैशाचा व्यवहार कुठल्या कुठेही शासकीय नियम न पाळता स्वतःच्या फायद्यासाठी त्याचा वापर करतात. एवढेच नाही, ते घेऊन जाणाऱ्या पैशांचा हिशोब देखील देत नाही. त्यामुळे नागरिकांच्या पैशांचा दुरुपयोग होत असल्याचा आरोप कुलकर्णी यांनी केलाय. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी कर्मचाऱ्यांच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत कर्मचाऱ्यांनी पुराव्यानिशी माहिती दिली. अगोदरच हा वाद धर्मादाय अधिकाऱ्याकडे न्यायप्रविष्ट आहे. त्यात मंदिराच्या मालमत्तेवर शासनाने लवकरात लवकर प्रशासक नेमण्याची मागणी देखील कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर काही कर्मचाऱ्यांनी ट्रस्टी आमच्याशी चर्चाच करत नसल्याचा आरोप केलाय. मोहन चव्हाण यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी या विषयावर चर्चा करण्यास नकार दिलाय. जे पुरावे आहेत ते कोर्टात सादर करणार असल्याचंही त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. मंदिराचे पुजारी कृष्णानंद मिश्रा यावेळी म्हणाले की ट्रस्टमध्ये गैरव्यवहार चालू असल्याने आम्ही धर्मादाय आयुक्त यांना तक्रार केल्याने सध्या ट्रस्टी आम्हाला खूप त्रास देत आहे. मला वैयक्तिक माझ्या अपंगामुळे कायम हिणवले जाते. ज्ञानेश्वर यंदे म्हणाले की ट्रस्टींचे व्यवहार कर्मचाऱ्यांच्या प्रती अत्यंत खराब आहे. त्यामुळे आम्हाला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून पंचवीस वर्षांहून अधिक या मंदिरात सेवा देत आहोत. तर ट्रस्टमधील पदाधिकारी मोहन चव्हाण यांच्याकडून चुकीची वागणूक मिळत असून त्यांनी ट्रस्टच्या पैशाचा दुरुपयोग केलाय. त्यामुळे धर्मादाय अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार दिली आहे. तरी प्रशासनाने यात लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी मंदिराचे व्यवस्थापक राजू कुलकर्णी यांनी केली आहे. मंदिरातील कर्मचारी नाना पवार, संजय उन्हवणे, सुरेश मानकर, संजय बेळगे बेळेकर, सुहास लोळगे, अशोक दराडे, तुकाराम निमसे, विजय खरजुल, सुशीला जोशी, जयंत मिश्रा, दामोदर वाघमारे, शांताराम साळवे, सीताराम राजहंस यावेळी उपस्थित होते.
मी कृष्णानंद मिश्रा मुक्तिधामचं पुजारी गेल्या पंचवीस वर्षापासून सेवा करतो. पण गेल्या दीड ते दोन वर्षापासून आम्हाला ट्रस्टीचं मुलं, ज्याचे नाव आहे जे मोहन हिरालाल चव्हाण, ते अतिशय हलक्या दर्जाचा वागणुकी देत आहे आणि मी अपंग असून आम्हाला वेळोवेळ हे तुम्ही अपंग आहे, तुमचे डोके पण अपंग आहे, ह्या रीतीने आम्हाला वागणुकी देतात. आम्हाला पूजापाठ करायला ह्याला त्याला सगळ्यांना अडथळा आणतो. त्याचं कारण असं आहे की आम्ही त्यांचे जे गैरव्यवहार चालू आहे ट्रस्टमध्ये, त्यासाठी आम्ही ऑलरेडी धर्मदाय आयुक्ताकडे निवेदन दिलेलं आहे, त्या न्यायप्रविष्ट आहे आणि त्या ह्याच्यानी आम्हाला असा त्रास हे लोक वेळोवेळ देत आहे.
कशा प्रकारे गैरव्यवहार?
चालू आहे की जे ट्रस्टचं जे प्रॉपर्टी आहे ते मान्य धर्मदायक आयुक्ताला न सांगता यांनी विल्हेवाट लावलेले आहे, यांनी विकलेले आहे, त्याच्या पैशाचा अफरातफरी केलेले आहे, ते कुठल्याही ऑडिटमध्ये नाही आहे. जो एफ डी I आहे ते ते मोडून ते त्याच्या विल्हेवाट लावलेले आहे अशा प्रकारचा. आणि जे आपलं काउंटरवरचे जे पैसे आहे ते मोहन हिरालाल चव्हाण ते कॅश म्हणून घेऊन जातात. आमचं जे साहेब आहे, क्लार्क आहे, ते त्यांना म्हणतात की तुम्ही इथे सही करा, तर तो डायरेक्ट त्यांना डायरेक्ट धमक्या देतो, तू मला सांगणार आहे कोण, तू तुझ नोकरसारखा आहे, नोकरासारखा आहे, मी सही करणार नाही, तुला बाहेर आले का पाहून घेऊ, डायरेक्ट जीव मारण्याच्या धमकी देतात ते त्यांना. अशा प्रकारच्या रीतीने हे चालू आहे. त्यासाठी आम्ही बरोबर सगळ्या ठिकाणी धर्मदायक आयुक्त असा आणि दानपेटीचे जे व्यवहार आहे ते बगैर कोणाच्या परवानगी न घेता पैसे काढतात आणि घेऊन जातात, घरी घेऊन जातात, डायरेक्ट घरी मोजतात. इथे पब्लिकच्या समोर मोजत नाही. आम्ही जर बोललो की हे पब्लिक प्लेस आहे, पब्लिक ट्रस्ट आहे, तर तुम्ही पब्लिक समोर मोजा, ते आम्हाला म्हणतात तुम्ही पुजारी आहे, तुम्ही तुम्ही लंगडे आहे, पांगडे आहे, अशा प्रकारचे आम्हाला वेळोवेळ रोज आम्हाला हे असा मानसिक त्रास देतात ते.
J D C Bitkor charitable trust येथे मी गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून कर्तव्यावरती असून कर्तव्य करत असताना कोणत्याही प्रकारच्या ट्रस्टला बदनाम होईल असं एकही वै- गैरवर्तन झालेलं नाही. पण आता सध्या एक आठ दिवसापूर्वी ट्रस्टी यांचे संबंधित व्यक्ती मोहन हिरालाल चव्हाण हे काउंटरवरती आले आणि त्यांनी माझ्याकडे कॅश मागितली. मी कॅश त्यांना दिली असता त्यांना म्हटलं असं तुम्ही इथं रजिस्टरवरती सही करा. ते बोले तू विचारणारा कोण, तुझा काय संबंध आहे ते मला विचारायचा, तू नोकर आहे, नोकराप्रमाणे राहतो. मी म्हटलं असं तुम्ही का मला बोलता? ते म्हटलं मला हे करण्यासाठी तुला काय वाकड करायचं ते कर. ही त्यांनी माझी भाषा वा वापरली आणि तुला जिकडे कंप्लेंट करायचं तिकडे कंप्लेंट कर, त्यांना मी पुरावे देईल काय द्यायचे ते. माझी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे की माझ्याकडे आज जवळजवळ काही स्टाफ आहे, प्रत्येकाच्या तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे, त्यांच्या वयाचा विचार करता त्यांना कामावर कमी करून टाकण्याची त्यांनी चोवीस एक सव्वीस रोजी नोटीस लावली की एक तारखेपासून सगळा स्टाफ कामावरनं कमी करावा. कोणत्याही प्रकारचा हे करण्यासाठी हालचाल करण्यासाठी कालावधी दिलेला नाही त्यांनी. आणि त्यांची एकाधिकारशाही मनमानीशाही चालू आहे. त्यांनी गेल्या चो- पंचवीस तारखेपासून आम्हाला धमकवण्यासाठी इथे बाउन्सर आणून ठेवले. आम्हाला <clears throat> धमकवण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आयोजन केले. आम्ही ह्याची वेळोवेळी माननीय पोलीस स्टेशन उपनगर यांना वेळोवेळी तक्रार दाखल केलेली आहे आणि संबंधित आमचं धर्मदाय आयुक्त यांच्याकडे न्याय प्रविष्ट आहे. त्याप्रमाणे अजून आम्ही त्यांना सांगतो, तुम्ही समक्ष या, आमच्याशी बोला, भेटा, पण एकही ट्रस्टी आम्हाला भेटण्यास तयार नाही आहे आणि आम्हाला अद्याप आमच्या व्यथा जाणून घेण्यास तयार नाही आहे. एकच आहे की सर्व ट्रस्टींचं एकत्र यावं, आमच्या कामगारांच्या मनातले दुःख काय ते जाणून घ्यावं आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेऊन आपलं मंदिर हे सुरळीत चालू ठेवावं, हीच आमची एक सर्वांची इच्छा आहे.
वंदे मातरम. अ, मुक्तिधाममध्ये मी ज्ञानेश्वर शिवाजी यंदे, मुक्तिधाममध्ये कर्मचारी म्हणून काम करतो. इथं मुक्तिधाम मंदिर असं आहे, हे मंदिरामध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे, हा भ्रष्टाचाराचा प्रकार हा माननीय मुख्यमंत्री पोर्टल इथं कंप्लीट करून जुलै महिन्यामध्ये कंप्लीट केली. मुख्यमंत्री सहाय्यक निधी, मुख्यमंत्री सचिव याच्या कार्यालयामध्ये आम्ही वेळी पत्रव्यवहार करून तिथून आपला धर्मदायपर्यंत ते खाल्ल्या लेवलला आलं. खाल्ल्यावर चौकशीचे एक चौकशी अहवाल करून वरती पाठवण्याचा आधी हे टाकलेलं आहे. तो काही अहवाल अजून वरती गेला नाही. त्याच्यामुळे आमची एक विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री स सचिव यांना विनंती का जो हा प्रकार चालला आहे खाली भ्रष्टाचाराचा, धर्म नावाखाली जो भ्रष्टाचार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप यूट्यूब देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.